ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
फक्त सगळे आम्हाला तिथं तक्रार आम्हाला तिथं करायची आहे.
नाही, एकच लाईन एवढी.
बसा बसा, तुम्ही नंबर लावू द्या.
अहो, तीन वाजता सुरू केलं, चार दोन ते तीन.
सकाळी सकाळी सात वाजल्यापासून मी या ठिकाणी आहे. दाखले, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला घेण्यासाठी सकाळपासून फक्त दहा ते पंधरा वीस दाखले या ठिकाणी निघालेले आहेत.
नॉन क्रिमिनल.
सगळे विद्यार्थी, हे वयस्कर लोक, महिला मंडळी या ठिकाणी अक्षरशः उपाशी सगळे आहेत. एक फौजी या ठिकाणी जम्मूला तिथं सर्व्हिस करतात, ते सकाळपासून या ठिकाणी त्यांच्या दाखल्यासाठी थांबलेले आहेत. घरी जायचं म्हटलं तरी
नाही, आता महिला पण इथं आहेत, आम्हाला पाण्याची किंवा काय बाकी काय अडचणी असतात त्या सुद्धा नाहीये. मग महिलांनी काय करायचं?
या बाबा बाबा तुम्ही सांगा किती वाजता आले?
सकाळी मी पावणे नऊ वाजता आलोय आणि तीन वाजता सुरू झालं, चार वाज पावणे चार वाजेपर्यंत एकही दाखला मिळाला नाही. सकाळ धरणं मी लाईन येतं सहा तास बसून आहे मी, सहा सात तास.
सात ते आठ तास झाला आम्ही सगळेजण इथं बसलेलो आहोत.
हां.
म्हणजे काहीतरी निर्णय करा.
सकाळपासून सर्व्हर सात ते अकरा वाजेपर्यंत व्यवस्थित चालतो. त्यानंतर सर्व्हर आपल्यावर डिपेंड नाही राहत.
किती दिवस पण रोज
रोज आम्ही सकाळचं अपडेट करतोय सर.
या दाखल्याचे तरी तारखा काय द्या.
आणि हे आठ महिन्यापासून, आठ नऊ महिने झाले असं सर्व्हर चालू आहे. त्यासाठी आम्ही त्यासाठी आम्ही एक्सटेंड टाइम म्हणून सकाळी सात वाजता येतोय. अल्टीपल्टी मारून आम्ही दोघं जण बसतोय इथे. आता ते अं, मी तरी काय सांगू शकत नाही. आता माझं काम आहे फक्त काय एक वर्क करणं.
विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनला पण काय प्रॉब्लेम आहे?
चालू करतात, कधी नऊ वाजता करतात. टायमिंगचं काय नाही इथं.
आज दोन दिवस झालं लागोपाठ गुरुवार शुक्रवारपासून आम्ही येतोय. आमच्या तारखा ऑलरेडी मे महिन्यापासून आम्ही अ, जमा केलेल्या आहे, पण आज सव्वीस जून आलं तरी सुद्धा आम्हाला हेलपाटे घालून सुद्धा आम्हाला आमचे दाखले मिळत नाही वेळेवर. चार चार दिवस झाले आम्ही थांबलेलो.
इथं वॉशरूमची वगैरे पण सोय नाहीये.
मागं थांबून चालत नाही.
लेडीज किंवा महिलांच्या अडचणी, एवढा वेळ काय करायचं?
महिलांच्या अडचणी आहेत, कंटिन्यू आम्ही उभं राहतोय, बसायला सुद्धा जागा नसते.
तर ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढा.
आलोय आम्ही लवकर.
तुला का वाटते असं?
आता आम्ही खेड्यातून लांबून येतो ना.
हा बोल बोल तू बिंदास
बोल बोल म्हणून लांबून आलो सकाळपासून, ना जेवण ना पाण्याची सोय आहे इथं.
बोल, तू बोल.
कोणतीही सुविधा नाही. पहिली गोष्ट सुविधा नसू द्या, पण कमसे कम आता मी मला सत्तावीस मेला भेटणार होता दाखला, तर आता मी चार चकरा मारताय. प्रत्येक ह्यांची ता वेळ आहे ना अलग अलग असते. अं, कधी दहा ते सहा, कधी अं, सकाळचे सात ते तीन, आज होते आठ ते. त्याच्यामुळे माणसाचं नियोजन चुकतंय, शिफ्टमध्ये कामं चालतात.
तर कमसे कम वेळ भेटला पाहिजे. तारीख आहे तर एक दोन दिवस मागं पुढे. चार चक्रा झाल्या तरी अजून काही भेटलं नाही.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.